नमस्कार, सर्व प्रेक्षकांचे SP live Marathi स्वागत करतो. आज आपण आहोत डोंगरपट्ट्यामध्ये. या ठिकाणी बीड लोकसभेची निवडणूक अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपली आहे. उद्याच अंबाजोगाई येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे आणि आज बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचे वातावरण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. ज्याप्रमाणे उन्हाचा पारा चढला आहे त्याचप्रमाणे आज सर्व बीड जिल्ह्यामध्ये राजकीय प्रचाराचा पारा चढलेला आहे. या ठिकाणी नागरिक आहेत. काय नाव आपलं?
भाऊसाहेब भानदास राठोड, राहणार गावंदरा, तालुका धारूर, जिल्हा बीड. मी कुंडलिका प्रकल्प उपळी या तळ्याच्या खाली झाडाखाली उन्हामुळे बसलेलो आहे माझ्या शेतामध्ये. तरी बोला सर, तुमचं काय म्हणणं आहे?
बरं, या ठिकाणी कशा पद्धतीने वातावरण आहे आणि कुणाला पसंती आहे आपली?
आमचं तर म्हणणं आहे पंकज ताईलाच, पण लोकांचं म्हणणं आहे पंकज ताईलाच. तरी मराठा समाजात थोडं म्हणते तर असं तसं काय एकल्या मराठीवर भागणार नाही, उद्या मराठीचे कामं पडणार आहेत ओबीसीसाठी काय, ह्याच्यामुळे सगळ्यांनी जुटीने मिळून काम करावं. बजरंग सोनवणे जर निवडून गेलं तर ते काय कोणत्या रांगेत बसणारा माणूस नाही किंवा त्याला कोणतं पद भेटणार नाही. जर पंकज ताई निवडून गेलं तर कोणतं पद भेटेल, जिल्ह्याचा विकास होईल, काही एक जणांचा विकास होणार नाही, सगळ्या जिल्ह्याचा विकास होणार नाही, असं माझं म्हणणं आहे.
ताईच्या माध्यमातून आपल्या या अगोदर कुठले कामे मार्गी लागले आहेत त्यांच्या कार्यकाळात?
ज्या ज्या कामं नेले ते ते कामं ताईनं पूर्ण केलेलेच आहेत. जे जे जनतेने नेले ते ताई काय घरी आणून कोणाला देणार नाही. जे ताई पोस्टर कामं घेऊन गेले त्या लोकांना तर कामं दिलेच ना त्यांनी.
रेल्वेचा प्रश्न रखडल्यामुळे काही जनतेत नाराजी वगैरे असं काय आहे का?
नाही नाही, रेल्वे आलीच ना, आता कुठून आली या अमळनेर पोस्टर आली या, उद्या 2 वर्षात तिथं पूर्ण होईल, ते बी काम होणारच आहे ना, त्याच्याबद्दल काय दोमत आहे कोणाचं?
या अगोदर प्रीतमताईच्या काळामध्ये भरपूर कामे झाली आहेत का नाही? काय काय म्हणायचं आपल्याला?
प्रीतमताईच्या काळात झाले तर मग विरोधकाला बोलण्याला काही मुद्दा नसल्यामुळं ते काय म्हणते, यांचा फंड माघारी गेला, यांचा फंड असला झाला, कुठला फंड माघारी गेला? आमच्या गावात सगळे फंड त्यांचे आलेलेच आहेत ना, कुठला फंड कोणा गावाचा माघारी गेला? अरे तुम्ही मागायच गेले नाहीत, तुम्ही पाठपुरावा केलाच नाही, तुमचे कागदपत्र दिलेच नाहीत, तुम्ही म्हणता की फंड गेला माघारी, कुठून गेला फंड माघारी? तुमच्या घरी आणून द्यायचा फंड तुमच्या, तुम्ही कागदपत्राची तर पूर्तता करावं लागेल ना तुम्हाला, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
हॅलो, आमचं जे आहे ते भाजप पहिलेपासून आमचं चाललेलं आहे, ते आमची भावना ताईकडे आहे. बुडापासून आम्ही हेच मागणी मागतो की आपल्याला अपयश येऊ नये, सगळ्या जनता करता विचार करून आपण एका जुटीने राहावे आणि एका जुटीने मागणी मागून हे हात जोडून काम करावे.
PM किसानचे पैसे पडतात का खात्यावर?
PM किसानचे मोदीचे पैसे आहेत का?
हो हो, येते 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 येते, मोदीचे पैसे येते.
येतात का? आता मतदान कोणाला मग? पंकजताई उभे आहेत, बजरंग सोनवणे उभा आहे.
पंकज ताईला, पंकज ताईला,
ऊसाचा प्रश्न कोण मार्गी लावतो आपला?
पंकज ताई.
पंकजचा कारखाना आहे काय जवळपास?
हा कारखाना आता ते त्यांचा कारखाना आहे नाही कसं म्हणायचं
बजरंग सोनवणे ऊस नेत नाहीत का?
काय?
बजरंग सोनवणे ऊस नेत का नाही?
हो नेतेत ना.
मग मतदान कोणाला?
मतदान ताईला करायचं.
हा.
हो.
या ठिकाणी गावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्यासोबत, त्याचप्रमाणे मुकदम आहेत. तर शेतकऱ्यांचे आणि ऊसतोड मजुरांच्या कुठल्या प्रश्नाविषयी पंकजताईंनी आजपर्यंत आवाज उठवला? काय नाव आपलं?
भगवान संभाजी घुले.
कुठल्या प्रश्नाविषयी पंकजताईंनी आज आवाज उठवला आणि ऊसतोड मजुरीमध्ये ऊसतोड कामगाराला कुठला फायदा झाला?
आजपर्यंत ऊसतोड कामगार संघटनेच्या सगळ्या संघटनेचं नेतृत्व पंकजाताईंनी केलेलंच आहे आणि इथून पुढंसुद्धा कायमस्वरूपी ऊसतोड मजुराचं नेतृत्व करण्यासाठी ही पंकजाताईची आवश्यकता आहे. महाराष्ट्रासाठी आहे, बाहेर राज्यासाठी आहे, कर्नाटकमध्ये, बाहेर उत्तर प्रदेश, बऱ्याच ठिकाणी आपल्या इथलं लेबर तामिळनाडूमध्ये जात आहे. ह्या 3-4 राज्यामध्ये पंकजाताईची ओळख आहे. काही अडचण आली तरी तिथं सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करू शकतात. दुसरा कुठलाही नेता ह्या गोष्टीवर सक्षम नाही. ऊसतोड मजुराच्या कामासाठी तर मुंडे साहेबांपासून नेतृत्व त्यांचंच चालत आलेलं आहे आणि त्यानंतर सुद्धा आता भक्कम नेतृत्व ताई करत आहेत.
बीड जिल्ह्यामध्ये ऊसतोड मजूर ही बीड जिल्ह्याला लागली कीड आहे आणि आज त्यांच्या विद्यार्थ्यांचं भविष्य आज धोक्यामध्ये जात आहे, शिक्षण मिळत नाही. यासाठी ताईने कुठला प्रश्न मार्गी लावला पाहिजे?
यासाठी ताईंनी आपले राहण्याचे हॉस्टेल असतील मुलाचे, शाळेची नियोजन खेडेभागामध्ये कुठं शाळेची व्यवस्था नाही, अशा ठिकाणी कुठंतरी एक चांगलं हॉस्टेल तयार करून कुठंतरी शाळेची व्यवस्था त्या मुलाची लावायला पाहिजे ताईंनी.
कुठला या अगोदर 10 वर्ष ताईकडे कार्यकाळ आहे, कुठला प्रश्न मार्गी लावला?
आजपर्यंत त्यांनी बरेच प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आपल्या परळीसाठी समजा इकडं बऱ्याच ठिकाणी त्यांनी ऊसतोड मजुराचे हॉस्टेल चालू केलेले आहेत आणि आपल्यासुद्धा तालुक्यामध्ये धारूर तालुक्यात एखादं होणं गरजेचं आहे, यासाठी एक अपेक्षा करतो.
आणि ताईच्या माध्यमातून पाठीमागच्या कार्यकाळामध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड मजूर या ठिकाणी स्थापन करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून कुठले जनतेचे प्रश्न, ऊसतोड मजुराचे प्रश्न मार्गी लागले?
ताईंनी ऊसतोड मजुराचे आताच पाठीमागं आता आम्ही सर्व बघतो ऊसतोड संघटनेच्या माध्यमातून काही जे आमचे मित्र आहेत संजय तिडके, भगवान घुले, तुकाराम तिडके हे काम करतात, तर ह्यांच्यासोबत आम्ही असतो. तर आता 34% वाढ ही आपल्या ताईच्या माध्यमातून ऊसतोड कामगारला भेटली आहे. आणि बीड जिल्ह्यातील जो काय मतदार आहे 70% तो ऊसतोड कामगार आहे. ऊसतोड मजूर हा सर्व जाती धर्मातील सर्व खुश आहे तो.
गावोगावी पाण्याचा प्रश्न उद्भवतो, तर आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये कसा प्रश्न आहे पाण्याचा?
आत्ता सध्या आपल्या गावातील पाण्याचा प्रश्न तर चोहीकडेच आहे. निसर्ग गेल्या वेळेस पाण्याचा खूप प्रमाणामध्ये पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळं आपल्या गावात बी थोडाफार प्रश्न जाणवतो आहे. तरी गावातील जे पाठीमागालच्या काळामध्ये ताईच्या माध्यमातूनच जलजीवन मिशनचं काम आपण हाती घेतलेलं आहे मी सरपंच असताना, आणि ते काम जवळपास आता प्रगतीपथावर आहे. तर पाणी जवळजवळ 8 दिवसामध्ये पाणी चालू होईल आपल्या गावामध्ये.
आपल्या माध्यमातून ताईकडून कुठल्या फंड अजून गावामध्ये खर्च करण्यात आला?
ताईकडून आपल्या माध्यमात काम करत असताना ताईंनी 25-15तून जवळपास 50 ते 60 लाख रुपयाची कामं ताईंनी, मी पंचवार्षिकला 5 वर्षात काम करत असताना ताईंनी 50-60 लाख रुपयाचा फंड दिला. तसेच खासदार ताईंनी बी जवळजवळ 30 लाख रुपयाचं काम केलं. माननीय RT Deshmukh यांनी देखील 30-40 लाख रुपयाचे कामं दिले आहेत आपल्या गावामध्ये.
आपल्या भागातून डोंगरपट्ट्यातून कशी ताईला पसंती राहील?
ताईला 100% पसंती आहे. सर्व धर्म समभाव, असं नाही की कुठल्या ह्या समाजाचं त्या समाजाचं असं नाही. ताई हे सर्वसमावेशक नेतृत्व असल्यामुळं सर्व समाजामधून आणि सर्व जे गाव आहेत शेजारी पाजारी सर्व समाजाचे आमचे काही दोस्त आहेत त्यांचं बी आम्ही ऐकतो. त्यातल्या त्यात मराठा समाजाचे देखील काही मित्रबांधव आहेत, ताईच्या बाजूनेच कौल आहे त्यांचा.
नाव सांगा.
बाबासाहेब बडे.
बाबासाहेब भाऊबडे या ठिकाणी गावंदरेचे. तर या ठिकाणी जनतेची कशा पद्धतीने ताईला पसंती राहील आणि कुठल्या योजना आणि आज जे काही वातावरण जातीपातीचं यामध्ये काय सांगाल?
जनतेमध्ये पसंती ताईला चांगली राहील आणि जातीपातीचा कसलाही प्रश्न येणार नाही. हा उगाचच 4-2 लोकांनी उठवलेला प्रश्न आहे. मी आष्टी तालुक्यात माझे क्लासमेट आहेत काही, अमोलक विद्यालयाला मी शिक्षण झालं माझं 6 वर्ष. तिकडं मराठी समाजाच्या मित्रांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की अर्ध मतदान मराठी समाजात सुद्धा ताईला होणार आहे, त्याच्यामुळे जाती भेदावर बोलण्यात काही अर्थ नाही.
साधारणतः आज पंकजा ताईला किती मताधिक्याने लीड राहील आणि किती मतांनी विजय होतील ताई?
1 लाखाच्या आसपास ताई नक्कीच विजयी होतील.
उद्या नरेंद्रभाई मोदी यांची अंबाजोगाई या ठिकाणी सभा होत आहे, तर कशा पद्धतीने या सभेसाठी आपल्या डोंगरपट्ट्यातून प्रतिसाद राहणार आहे?
डोंगरपट्ट्यातून 100% प्रतिसाद राहणार.
आज या ठिकाणी आपण डोंगरपट्ट्यामध्ये प्रतिक्रिया जाणून घेतल्या नागरिकांच्या आणि नामदार पंकजाताई मुंडे यांच्याविषयी मताधिक्य मिळेल असा विश्वास या ठिकाणी नागरिकांना आहे. Govardhan Bade, SP live Marathi, Dharur, Beed.